शिंदखेडा मतदारसंघातील बहुतांश गावात रस्त्यांची मोठ्या प्रमाणात चाळण झाल्याचं दिसून आलंय. अशातच शेतात जाण्यासाठी रस्तेच नसल्यानं शेतकऱ्यांसह ग्रामस्थांचा मोठ्या प्रमाणावर हाल होताना दिसून येत आहेत. शिंदखेडा मतदारसंघात विकासासाठी कोट्यावधी रुपयांचा निधी आला, मग विकास गेला कुठे, असा संतप्त सवाल राष्ट्रवादी शरद पवार गटाचे संदीप बेडसे यांनी विद्यमान आमदारांना विचारला आहे. येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत आमदारांचा विकासाचा हिशोब द्यावाच लागणार, असं देखील त्यांनी म्हटलं आहे.
गेले वीस वर्ष आमदारकी भोगत असताना दरवेळेस विकासाच्या गप्पा मारणाऱ्या आमदारांनी काय विकास केलेला आहे ही शिंदखेडा मतदारसंघातील सगळी सुज्ञ जनता बघते. शिंदखेडा तालुक्यातील संपूर्ण रस्त्यांची चाळण झालेली असून विविध प्रकारचे व्हिडिओ या माध्यमातून देण्यात आलेले आहेत. विकासाच्या गप्पा मारताना विकास हा कुठे उगवलाच नाही, परंतु रस्त्यांची इतकी दुर्दशा आहे की शेतात जायला, गावाला जायला लोकांना चिखलातनं जावं लागतं, कमरे इतक्या चिखलातनं जावं लागतं. लोकांचे बैलगाडे फसतायत, मोटरसायकली फसतायत. निश्चितच हे विकासाच्या गप्पा मारणाऱ्या आमदारांनी सगळ्यांनी विचारायला पाहिजे की विकास केला काय, किती कमिशन, किती टक्केवारी खाल्ली, याचं उत्तर या शिंदखेडा मतदारसंघातील मतदारांना दिलंच गेलं पाहिजे.
त्यामुळे शिंदखेडा विधानसभा मतदारसंघात विकासाच्या मुद्द्यावरून राजकीय वातावरण चांगलंच तापलं असल्याचं दिसून आलं. विरदेल अक्कडसे, हड्डी हिसपूर, विरदेल वर्षी ते कमखेडा, वर्षी ते तावखेडा, इंदवे ते हट्टी, येंचाळे ते शिंदखेडा, दोंडाईचा रस्त्यावरील दोंडाईचा जवळील रेल्वे पुलाचा रस्ता यासह विविध भागात मोठ्या प्रमाणात खड्ड्यांमुळे रस्त्याची चाळण झाली आहे. नेमका हा रस्ता आहे की चिखलाचा थर हे देखील समजणं अवघड झालंय. शेतकऱ्यांसह मतदारसंघातील विकासाच्या गोष्टी करणाऱ्या आमदारांना शेतकऱ्यांसह मतदारसंघातील नागरिकांचे हाल दिसत नाही का, असा सवाल देखील संदीप बेडसे यांनी केला आहे. शेतकऱ्यांना शेतापर्यंत जाण्यासाठी मोठी तारेवरची कसरत करावी लागते. शेतात जाताना बैलगाडी, ट्रॅक्टर चिखलात फसत असल्यानं शेतकऱ्यांना नाहक त्रास भोगावा लागतोय. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीत आमदारांना विकासाचा हिशोब द्यावाच लागेल, असं देखील संदीप बेडसे यांनी सुनावलंय. पवन मराठे, Maza Maharashtra News, शिंदखेडा.